दादा लवटेवरती प्रेम आहे. दीपक आबा बोलतोय, जोरानं आवाज पाहिजे.
दादाच्या मनात आहे ते माझं चांगल्या ध्यानात आहे. आज या ठिकाणी सांगोला तालुक्यामध्ये पहिल्यांदाच इतिहासामध्ये एवढी मोठी दहीहंडी भरवण्याचं काम या ठिकाणी
दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं.
माझ्या ध्यानात आहे म्हणून मी सांगितलेलं आहे, काळजी करू नका. दादा आणि दिग्विजय दादा या दोघांनी हा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे तरुण नेते, जत तालुक्याचे लोकप्रिय आमदार, आपल्या सगळ्यांचं एक तरुण नेतृत्व आदरणीय गोपीचंदजी पडळकर साहेब, आमदार, तुमचा आमचा सगळ्यांचा ठाण्यावाग शहाजी बापू पाटील, या ठिकाणी उपस्थित असलेला मोठा हजारोंच्या संख्येने असलेले माझे सगळे तरुण वडीलधारी मंडळी, माय भगिनी, आता काय बोलणं ऐकायच्या मनस्थितीत तुम्ही नाही. हिंदवी आता आतच गेलेली आहे, त्यामुळे आता दही हंडी आपल्याला बघायची आहे. मी फार वेळ आपल्यामध्ये वेळ घेणार नाही, परंतु दादा ज्या उद्देशानं ही आपण दहीहंडी भरवलेली आहे, उत्स्फूर्तपणाने या तरुणाईनं प्रतिसाद दिलेला आहे, या सगळ्या गोष्टी लक्षात घेता भविष्यातली सुद्धा दहीहंडी अशाच प्रकारे फुटेल एवढंच या निमित्ताने सांगतो.